कसली बक्षिसं करते. फायनल झाले, फायनल झाले.
तर का 9 ऑक्टोबरला आहे.
कसली बक्षिसं लावली सांगली जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यातच येते ना चंद्रहार पाटील. सगळ्या गाड्या येते, सगळ्या गाड्या येते.
फॉर्च्युनर आहे पहिली.
तर ओपनच आहे ना मैदान?
हो.
तर या शेटचं सांगायचं राहिलं, काय झालं, या शेटला चालवायचं होतं. तर काय म्हटल्याप्रमाणे की ह्याच्यावर आम्ही लक्ष घालणार आहे, म्हणून बायाला मध्ये याला काय खाद्य ठेवू नकोस, आपण चालवून आणूया. तर आपण ते एक्का केलाय का त्याला टायर चुकून चालवायचा होता. तर परत आपल्याला बाजारला घेऊन जायचं आहे दवाखान्यात, म्हणजे असं ठरलं आहे. मग ते आता वैरणीची सोय तर केली पाहिजे आम्हाला, वैरण काढली पाहिजे, मग जाणार दवाखान्यात घेऊन. म्हणून याला विषय सांगायला राहिला मग याला आम्ही खाद्य ठेवलं नाही बघा, सगळ्याच ठेवलं. आणि इकडे गेलो जरा साईडला, तर बघा हे शेटनं काय केलं, हे सगळं पाडले बघा खाली. बघा झिटीनं झिटीनं पाडले झिटीनं. आम्हाला वाटलं काय भांडणं लागली, काय आवाज आला मोठा, आणि तिथनं असला बघत होता रागानं खाद्य ठेवलेला म्हणून. चिट्टाला आता नाही ठेवत खाद्य तुला, ए तुला खाद्य ठेवत नाही, नाही ठेवत. तर हे बघू शकता यासनी खाद्य ठेवलंय. आणि विषय कुठला माहिती आहे का, या शेटला आता भैया काय ठरलंय आपलं, पवनी नाही पवनी टाकायचं ठरलंय, कारण की उद्या पवनी टाकायची. काय रे झाल्या चालू, काय म्हणलास, काय वाटतंय रानाचा नाही? हो घे, हो काल पण वाजलेलं बहुतेक, वायर हे झाली असेल बघ की हात लावून. <laughs> नाही त्या मोटर काय नसतं, त्याला जरा बाहेर काढ की दोघांनी. हा लय दिवस, लय दिवस म्हणजे 2-3 दिवस झालं बाहेर नाही, जरा वड लगेच आत बांधायचे, जरा पाय मोकळं होते.
सोडतो की लाल लालीला घेऊन जाऊ की तुम्ही हिला घेऊन जाऊ पुढे जरा बांधून सोडतो.
लालीला पण इथनं सोडायचं मग. अरे काय हिला काय झालं, कंटाळा.
नाही नाही.
थांब लाली. हा मला वाटलं कंटाळा आहे काय. ए बादशाह, ए बादशाह, लाली लाली बघ, लाली जागा चालू झालं. होय लात मारते भैया. ह्याचं नाव काय आहे सांगा? बाप रे, नाहीतर ब्रह्मा, ब्रह्मा देऊया माझ्या मते.
बापरे.
आणि कोणाच या लक्ष्मीला होईल तो बाबऱ्या आलं देणार, कारण की बाबऱ्या का बाबऱ्या लक्ष्मीला होईल ती, म्हणजे काय होते काय ते नशिबावर राहिलं.
तिला घे बाहेर, तो नाही थांबणार.
हा तर थांब थांब.
त्याला धरा, मी तिला घेतो.
ए, थांब की. कसं आहे? लय दिवसात बाहेर काढ. ए बाबा बावड्या, ऐसा नाही करणे का बाई. याला 2 महिने झाले का रे? 2 महिने.
चला.
हा.
नाही नाही.
2 महिने झाले की रायबाग ट्रीटमेंट चालू करायची साहेबासनी.
चले लागले.
सोडू का? सोडू का? ओय ओय. ओके ओके. लय लागा चप्पल आयो. थांब लाली लाली थांब. ए चा ए बाबऱ्या, ते बाबऱ्या कसला गेला लात मार. चल ते तिला घेऊन आलो घेऊन. आयला मोटर बंद करू का रे? अरे कुठे गेला बघ. ए काय तुझं चाललंय रे? चल बाहेर, बाहेर चल, चल बाहेर. शिस्तीत शिस्तीत. तिकडे ना वा, तिकडे लाली गेली आहे. बाई. त्यासनी काय करू ना काय नको झाले. आयुष्यपत कसली उडी रे. हा धरतो. ओय बाबा, थांब थांब थांब.
कुणीकडं हा मिस्त्री?
थांब लाले.
हो हो.
लात मारायला नको बाई.
हा बर बर.
मागे हा तो सगळ्या कुठे गेला? बापरे बापरे, नो अरे त्याचं नाव काय? ब्रह्मा. ए बाबा, ए बाबा नो, ए बाई. तू जातोय गावाने डायरेक्ट. आले मार उड्या बाई, पिस्त मार. हो का हो? अरे तू मिस्त्री आज आहे ना?
लावाय बॅटरी काढली बंद आहे.
ओय पत्रा बित्रा तिकडं. हा काय नाही.
हा.
ट्रॅक्टर का? हा तो कुठे गेला? काढतो काढतो. काय ट्रॅक्टर घेऊन जाणार आहे आम्ही?
येऊन नाही येत, येऊन येत.
तू नाही जाई. थांब थांब लाली. पडली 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 लाली.
हा सर.
कुठे गेलाय? गावानीत गेलाय का?
इकडे इकडे इकडे. तुला का फिराय काढलाय बाहेर, कुठे हिंडा लागलाय तिकडे? लाली आहे, चल. हा, आत्ता लालीची गाठ पडली दोघांची. इथं आपल्या धनुचं काम चालू आहे म्हणून, नाही तर आणि उड्या मारली असती. 2-3 दिवस झालं बाहेर काढल्या नव्हती हो, आता बसले. याला काय करू काय नको झाले. हळू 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 हळू. ही बघा कशी उभं राहते ती. लाले. कसं आहे आणि या साहेबांच्यावर लक्ष देणार आहे तर रायबागत रायबाला कसं 2 महिन्यानंतर मी सगळं व्यवस्थित त्याचं रुटीन चालू केलेलं, तसं या साहेबांनी 2 महिन्यानंतर स्वतः स्वतः जरा हे करायला लागलो. ए, गाडी बघ, ब्रेक कसा मारतो जागे. हळू हळू हळू. कसलं बाबाला स्पीड आहे. हे का? हवायला कसा बाय बाय आहे का? शेट, ओ शेट, लय चपळ होणार आहे ह्यो. लाली.
चला, आम्हाला जायचं वैरणीला. वैरण आणून मिस्त्रीला इथं सुराला लावणार आहे. मिस्त्रीला सुराला लावली की आता एक दुसरी गाडी बघणार आणि त्यात बाजी सेटला आपले घेऊन जाणार आहे डॉक्टरच्याकडे. डॉक्टरने फोन लावतो आधी, काय म्हणते ते बघतो. त्यात मोबाईल झाला स्विच ऑफ, घरी जाऊन मग चार्जिंग लावतो मोबाईल. गेला का नाही सोडत. बरं चला, घेतो आवरून शेडतलं. भरा भरा भरा. काय बसते तिथं दोघं खेळत नाही का लाली? हे लाली. लय चपळ आहे. तर काल ही पाटकं झालेलं, आता खालचं पाटकं तोडायचं चालू आहे जेट. मग आता खालचं पाटकं झालं की ह्या रानातली वैरण संपली, हे विषय आहे. आणि आज गेलेलो जरा क्रिकेट खेळायला मी. लय लय म्हणजे लय वर्षातून गेलो क्रिकेट खेळायला. भैया शेट पुढं आली ती बारका ट्रॅक्टर घेऊन, काल मोठा आणलेला, कारण की आज इकडची वैरण कमी आहे. आणि भैया शेठ 12च्या पुढं बोलवलं डॉक्टरनी. आप्पाला फोन लावलेला, या मधलीच. आणि काय विषय झाला आहे, जे पैसे आपण ठेवलेलं साईडला, जे साईडला पैसे ठेवलेले ते आता बाजारला वापरायचं, कारण की ते ठेवलेले ह्याच्यासाठी आपलं ऑप्शनला मैदानाला. आता रायफाचं मैदान चालू करायचं आहे ना, मग त्यासाठी जरा बाजूला ठेवलेली. तर जाऊ दे, काहीतरी म्हणजे काहीतरी आलं आहे बाजात जवळ म्हणून चालून आले. आणि काल एका सबस्क्रायबरचा फोन आलाच, त्यासनी शंका आलेली. मला फोन आला, काय म्हणलं माहिती आहे का, दादा तुम्हाला काय सांगितलेलं मी? म्हणलं हाय हाय ध्यानात आहे म्हणलं. तो म्हणजे ते जवळजवळ मागल्या 4, 7-8 महिन्यापूर्वी म्हणत होते ह्या हिथं आणा बाजाला, हिथं आणा. मी म्हटलं तुमचं बरोबर आहे खरं. म्हटलं तेव्हा बाजा ठणठणीत होता, तब्येत चांगली होती त्याची. असं नव्हतं की पाक हाडबाळ्याला आहे ते. आता म्हटलं काय विषय झाला, त्याच्या अंगाला लागणार लाळ घालतोय हो म्हणून त्या लाळीचं बघितलं पाहिजे. या मला जिथं तुम्ही घेऊन येणार आहे का नाही, त्याच्या पुढं माझा बंगला आहे. होय, मला फोन करा फक्त. म्हटलं उद्याच जमलंच तर येणार आहे बघा, म्हणजे उद्या म्हणजे आज. आता त्यासनी फोन लावायचा आपण. आता रायबा शेटच्या पुन्हा तयारीला लागलं पाहिजे, कारण मैदान खेळायची सुखाचं नसतंय.
आता म्हटलं पर्याय नाही, कारण की का माहिती आहे का, भाज्या लागणार सुराला तिकडे न्यायला की 100%.
हां. होय.
कारण की मी फोनवर पण बोललो आणि गाडगे सरांनी पण व्यवस्थित सांगितलं त्यासनी, काय करा काय पण करा त्याला सुराला लावा.
हां.
मग ती म्हटली ते डॉक्टर स्ट्रिक्ट आहे ती, सरळ सरळ म्हटलं ते मायलेज मी एकदा फोन लावलेला मायला 3 महिन्यापूर्वी, ते म्हणजे जेव्हा त्यासनी घात येईल तेव्हाच ती माझ्याकडे येणार आहे असं म्हणले.
होय. होय.
म्हणलं आता आम्हाला आले घात म्हटलं चांगलीच, आम्ही येणार, त्यात काही विषयच नाही.
हां. हां.
लय निघते
हो का ते बरं. त्या दोन सऱ्या घे काढेल.
म्हणजे तू एक लावलेस काय?
त्या दोन लावले आता एक दोन.
मी एक एकच घेतो, मला दोन ना लय हळू होते काम, तीच एक एक घेतो, चांदवा नाही लागत लागत यातले.
हा. घ्या की मग. हम्म.
मग चला लागतो सुराला.
मग तेव्हा आपलं काढू.
चिक्याची झाली गंमत लय मोठी. आत्ता आम्ही गेलेलो काशीगावला पाणी प्यायला, म्हणजे थंड प्यायला गेलेलो, आणि तिथं चिक्या गाडीहून उतरला आणि आमचं खाऊन पिऊन होतं तोवर बघतो चिक्या गायब. जवळजवळ 1 किलो 1.5 किलोमीटर असेल अंतर.
हे 1 किलोमीटर.
तिथं आम्ही हुडकला हुडकला काय घावना, तर परत शंका आली की भैया शेटमधलं बहुतेक ट्रॅक्टरकडे गेला असेल. म्हटलं कसं जाईल, कारण की शेरडं होती तिथं, ते शेरडाची 2 कळपात कुत्री होती, शेरडाच्या कळपात 2 कुत्री होती, ते ह्याच्या मागं लागलेली जातानाच. म्हणलं त्याने ताणला बिणला काय कसा धापाला <laughs> बघा. आणि इथं आपला ट्रॅक्टर आहे बघा खाली, इकडं येऊन ट्रॅक्टर उचलून बसला इकडे बिचार. चला आम्हाला बाजाला घेऊन जायचं आहे. कालच्यापेक्षा वैरण आज जास्त आणली बा निघाल्या. काल मोठा ट्रॅक्टर घेऊन आलेलो आणि आज आले बारका ट्रॅक्टर घेऊन. तर बघ्या भैया शेटला सांगतोय मी, भैया शेट नाही जाणार, तर भैया शेट म्हणते जाणारच. हे बारका ढिगाई हो,
होय.
बारका ट्रॅक्टर आहे आणि त्यात. तर बघ्या काय होते.
आधी आमचं काय करेल ते अंगलं करेल.
लय भैया एवढंच बांधलेलं मी वाढ, ट्रॅक्टर उचलून सारखं जागेवर फिरलेला गोल.
मी मैदानात आहे कुठं फिरायला.
चढाला
पण ते झालं नाही ना मग.
एकारा झालेलं धरून बसलेलं ट्रॅक्टर पलटी होईल म्हणून,
पुढं बसलं नसेल कोण तेव्हा.
पुढं नव्हतं कोण. चला घेतो आवळून हे. तर ट्रॅक्टर चालू केलेला आहे बघा. आता पुढे चढ आहे, तिथनं एकदा बाहेर आला की मग काय विषय नाही. त्या चढावलं पुढे बसायला लागतंय ट्रॅक्टरवर. आणि ही आपलं रान होतं पहिलं, आपण चालतोय ही एकल्याला आहे. तिथनं ते डाम लावली ती तिथपर्यंत, तिथनं पलीकडेच आहे ते ठेवलेला, म्हणजे आपलं ही आणि तिकडं असा विषय आहे.
एक बुंड्याव, दोन्ही पण बुंड्याव घेतली. चाल चल चल चिक्या, टेन्शन दिलं का आम्हाला आज तू. धुतला पाहिजे करा, आज नाही धुणार, आज वेळ नाही आपल्याला. आयुष्यपद इथं आहे मोठा चढ, डोसक्याला तापच झाला आता. तर हे बघा चिकू शेट असं दिवसभर फिरतंय, म्हणजे आमच्याबरोबर दुपारपर्यंत. आणि असं खोलीत देतो बघा ताणून. आता 4-5 वाजेपर्यंत तरी बाहेर येत नाही खोलीत, निवांत साईड ताणून घेतो. चला आता निघालो आम्ही बाजाला घेऊन, गाडी यायला आल्या बाहेर, बघा चला.